आता महाराज कमी न घसत जास्त.
ए हानू काही वेळी तांडव मारो रे तू थांब.
हा बरं. हा तिथे म्हणायचं मग येत हा गणमतीच बोलेस दर्शक
लावर हे एकवीस रुपये बकवणार वचक वचक कर रे साळा भेनोई सामुदी
पचको मुंडो पकडली तर रांगे ती.
रामेश्वर बकम लेल दोची वीस दस दसच कुठे रोज इंदूर समिती एकवीस रुपये काय अशोक आडे इंदूर समिती एकवीस रुपये बहुमान. धन्यवाद. चालू
एकवीस दिवस मग भविष्य खोसलं तारखंती.
ए लेनी ओसो मन क्या छेनीरू आर देव छ माई.
हा बरं. हा वर माई कसं
सध्या देव छ देव पळो करंट छ सध्यावर माई हाव તમને કરંટ કેમ છે કોણ મહત્વતા જાઉં છું.
हा हा करंट चोर माई.
हा.
अर्थिंग अर्थिंग आज
आज देव कच्छ कोण देखेच कसे.
हा देख रात भर
लाईट काढून होल्डर महात्मा केवळ छावे.
हा हा.
हा ओवडी कोण जायरो પછી મન ક્યારો દેવ બળે रामराव महाराज को जाओ તમાર તાંડેર માં મંદિર બાંધો રોજ ભોગ લગાવો તમાર તાંડેર રોગ હટાલો.
हा, बळे आओ. बांधो बांधो. હા. હટાલો.
સંત શિવેવરુની જાતિ દોની બાજુ ઉતરતી.
वा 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 वा. હા.
ઈ સંત छ દેવ છે ની.
हा छेनी छे छेनी संत छू.
દેવ છે કઈ? आता विचार करो आता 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 ये मंडपेर माई ई बापू चले गो.
वा वा हा बा. हा आताच विचार करे चले गो.
बापू दिशाय ना एकलो दिशाय ना
चले गो. हवा खूप सुंदर. एकलो. वा वा.
एकलो.
हवा खूप काही नाता चले गे तुटी गो.
नातो कतरा जोन एकलो छ.
हवा
तम क्यो देव अनेक कुछ देव एकच छ.
वा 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 वा.
देव अनेक छेनी.
छेनी देव
देव एक कुछ जगो તમને સિદ્ધાંત કરન દેરો છો आता.
हवा का
देव एकलो कुछ आणि जगेर में अवतार अनेक काच.
हा. छ छ मारा
प्रत्येक समाजेर मै देव छ.
छ हा.
मन क्या वेगो म्हणजे देव वेगो काही कोणी हो.
कोणी हवा
वामन वा तू ओवडी का बेस गो. वा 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 वा. हा मट बेम बेसो.
हवा.
कारण ई डोकरा
वा
अंगाडी बापेर बेटा.
वा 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 बापेर बेटा.
याडी बापेरो बेटा.
हवा
दादी दादारो पोतो.
पोतो.
आणि पोतेरो
दादा आहे गो आज.
छोरीर छोरार नाना.
नाना वेगो.
नातो बकळ वेगो अनेक छ पण एकच मूर्ती छ.
हवा एकच
असो भगवान एक छ वर रूप अनेक छ वर अवतार अनेक छ.
हवा अनेक छ. हा गहू एक छ.
अवतार तुम्हा धराया कारणे उदराया लागे जन जड जीवा.
वा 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 वा. वा.
जड जीवाला उद्धार करे सारू साधू संत अवतार लिधे देव अवतार लिधो काही?
कोणी लिहितो?
पण देव केन केरेचा आपण?
हवा नी वो चोटी एवढे भेनून.
एकादशी दन आधो किलो मासळी पुरे नाही देव.
आपरे
हवनी रे.
हवा
घणो जुए कोणी.
उई जिलेबी.
आ?
जिलेबी जाव.
अरे देव संत बार देव केर केळू संत केर केळू.
हवा केन हवा ईच
संत पूजावे आरते देव पूजावे परते. देवर पूजा बादेम करू अंगाडी संतेर पूजा करू.
हवनी. वा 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 वा.
संतेना आणू लागच.
जरूर.
मनक्या जीव आवछ कसो आवच मालम?
हा. हा कसो कसो का कसोच
कसो आवछ आणि. मन क्या कसो छ पाप रूपी निकळया बोया
वा वा. हा हा.
फळी पेरे जो फळी ओरमाई तळेर बिजवाई कोई नाकेच काही पण फोर फोरन मारणो लागस वन निनाळन करणो लागस उत्तळ जसो मन क्या अ साधू संत तेरी तम बिजवाईला ताळी
हा. छेडी हवा. हा. छेडी. हो. वा वा.
जनवी ओ दुरी देखा पेराळी जना ओ संत जगदेवा करे नी रे का करे नी मन क्या देवा हो फळी पेरमेलेचं आपण तात उदाहरण आता તમને कळव असो पुस्तके माहेर मस्तके माहेर काहीच कोणी.
बोला. हा हा. हा बकम फेर मेलो काहीच छे.
बळीराम महाराज फळी तू ओवडी हाशम ज्यादा गोंग मत
हा पेर मेलेच वन अंगा बोलाला.
म्हणून तर अंग बला रोज बळला छो.
हवा उशे सांभळत.
अरे हाव नी का केरो तुम्हाला फळी पेरमेलेचा फळी बिजवाई कधीतला आहे जिंतुरेती येलदरी ती बिजवाईला ताणी पेरे ओन खत पेरे आधी निकळी ना आधीच रेगी आधी निकळी आधीच रेगी मै पण तळेरो जरा जुरी कमी ह्योच खताळी
हवा फळी पेर मेलो रामेश्वर भ्यावत कते तिला येलदरी ती उतलाय. हवा हा खेते. हवा रेगी आधीच रेगी. हवा हा
आपका जरा जुरी तळ हमार सामू खट्टा न छेनी करताळी हा
कती छेनी वसो खूप तळच खेतर.
पच ही यन बी देव माना आपण तळ बी देवच बावन कशन फोर रे जो बे देव छडीवू
हा निनाळे छे हवनी ओरच खरोच.
आचो भजन बोल रो छु कारण मन क्या रो देव बळेनी मारो ज्ञानी रे तोय तोन का कळेनी पछा देव मत बाळो संत मत बाळो
हाव वा वा वा. आओ तो का कडे नीरा. वा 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 वा. बोल बोल. हा वा.
अरे देव मत बाळो संत मत बाळो
हा काही पळायचं ऐके
अब तरी आजो तम मन क्या पाळो पछा
बोल. हा हा.
जसो बना बी झाड बळेनी मारो ज्ञानी रे धीरे धीरे हो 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 पेलो माईक ज्यादा चाल रोजन तमकिम फ्यूज वर आडरे छो बापू.
आओ हवा
विलास चव्हाण ए बापूर मोटो छोरा ए मार भिया सामती ग्यारह रुपया बलदेव राठोड इंदूर सामती ग्यारह रुपया रुद्र राठोड इंदूर सामती ग्यारह रुपया हॅलो हॅलो ई काय एवढी तो एंदूर समुद ग्यार ग्यार रुपया મળે.
वा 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 वा.
उत्तम चव्हाण बापू समुदी सुद्धा ग्यार रुपया बहुमान. धन्यवाद. चालू बसने सुरुवात चालू बसने सुरू पछ
हा. हा.
देव जर मनक्यार माहीर मंदिर बांधेर गरज छेनी.
हाव रे. छेनी.
आणि शेती मोठ तमकियो बामणीवाळा रामराव बापूर सांभाळली दे मंदिर बांधली दे, चव्हाणवाडी वाळा बाबूसिंग बापूर सांभाळली दे मंदिर बांधली दे.
हा. हावा.
हानू जर काही विय तो आपलो संत आपल्या पुरताच, आपलो संत आपल्या पुरताच आहे.
हवा.
पण जो जगेन चलारो छे ए देशेन चलारो छे, माईकेम बोलली तो हा कुकरो छे, हा ए देशेन चलारो छे कोण?
हा. वा वा वा. हवा. हो.
आजेरो सरकार, पंतप्रधान मोदी सरकार.
छ मोदी सरकार. बापरे.
उके रोज बावीस तारीखे से लाईट बंद करून दिवो लगाव.
दिव लगाव.
हवे कशे ना कशेन बज कतरीची तू?
केरोचा. कशे ना. हवा. मग घरच रचू.
अरे अयोध्या मंदिरेर उद्घाटन वाळो छे, ओदन राम मंदिरेर कळस लागे वाळो छे.
हा राम मंदिर. हवा.
लोक बना चपलार धाटे हिंडरेस येनून घेऊन ए सरकार हम देव छा, हमने कशन दबारो तुम मरेन मशाल ले हमार माई देव छे.
थाटे इंटरेस्ट. हाव जाहीर करत छे. हावनी. ओढ काही मध्य वागे बचको मुंडो पकडली तारो.
You YouTube नारो छे नी देखेन मला रोज व्हॉट्सअप लोक मशाल लेलेन सात सात आठ आठ छिचा पर जे तरुण छ ये जो कोण धाटे हिंडरेस मशाल लेताणी.
हवा. हा मस्त देखेल मग. हा. हवा.
हा मंदिर कळशेर स्थापनाच करेन.
हा.
उनके देना सरकार सरकार हमारे में देव है, तुम किधर मंदिर बांध रहे उधर खर्चा करके हमको पैसा दे दो सब
आओ. मंदिर बांधेरच काम छे नी.
है.
हवा.
पछे ये मंदिर को विटंबना की देखो नहीं.
हा. कोणी किती महाराज.
अरे तुमने दातो उदाहरण कुछ मंदिर रो पोरागडेर माई लागो कळसा.
हा हा. बोल भाई बोल. हा.
रातभर मशीन चाली पोरा देवी मंदिरात सेवा जुन्या मंदिरात
हवा. हो.
फाटा हलो कोरी देख एक बी इंच.
वा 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 वा.
ओ भारी मामा कवेरी मारो ज्ञानी रे मन क्या मारो ज्ञानी रे तोई तोरा छोड़ता हो जुनो मंदिर रे सेवा भायारो આપણે सेन मालाम છે, सेन मालाम છે.
हा. हा हवा.
नवी तो बाबूसिंग बापू ने आप फोन करो.
हा खरं वात છે.
ई जागा साधी છે ની, ये जागा लबाड बोलतानी जीतेर कोणी.
छे नी रा. कोणी जिते
अरे रातभर ड्रिल मशीन चाली, पोकलंड चालो, एक इंच भाटा हलो कोणी, एक इंच हलो काही एक भाटा कालेर वाच नाही कालेर जन मंदिर पाडेर सकरतानी के जन पछ शिवा बाहेर महिमा कळो काही आणि मनक्यार देव म्हणावचो तो मनक्यार देव कधी होच काही रे.
हाओ. हा, एक एक वीट हाली कोणी महाराज. आबेर वाच हवा छ छ हा जेसीबी ती बी कोणी हॅलो कोणी कळो. हा मनख्यार देव तो वीट मंदिर भाटा पण निकळ जाते ना महाराज.
आ तो हमारो कुवेरोज मालाम बंद किती घर बाई छेनी दरवाजो रे, कद चालो हमारो भेजो रे.
हवा नी हा को वा वा
बंद किती घर बाई छेनी दरवाजो रे, कद चालो हमारो भेजो रे. बंद किती घर बाई छेनी दरवाजो रे, कद चालो हमारो भेजो रे. ओ मारसाम देखतो जो तू बरकीम ठोकरो जी हावली काय को भजन बंद किती घर बाई छेनी दरवाजो रे, कद चालो हमारो भेजो रे.
हवा हा तू आखी मिचन चालू जेवढी हमारा काही को वा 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 हा
पछा वही घर ना किती प्लास्टर
वा वा हा हा
रेती छेनी सिमेंट छेनी असो घर छरा.
बोल बोल.
पछा यही वादरो दाम काही तरी किजो रे, कद चालो हमारो भेजो रे.
हा
बंद किती घर बाई छेनी दरवाजो रे, कद चालो हमारो भेजो रे. ओ बाईन रेती कोण लान दिनो बी, माल कत पणाई बी, ओ सिमेंट बी छई लोखंड बी छई, आसो घर बनाई आसो घर बनाई ओ घरे नकाशाच वेगळो नकाशा.
हा सिमेंट को हा सिमेंट कोण नाही छे हा बस घुट हो कसो हा
पछ वन दरवाजो ही छई आओ पछ कोणी देखी सूर्याना कोणी देखी चांदा,
हा छे आओ हा वा भाई रे हा हा
ए धरती पर पग भी कोणी देखी मांदा,
वा वा वा
ए कुळ खाळा खरा रो खाळो खरा जो रे, कद चालो हमारो ए सोबानी घर बाई छेनी रे, कद चालो हमारो. युट्यूब झाले जरा मोकळे बोलो मोकळे कळो मत हानो.
बोलो जो माईकच वशे माईकच वशे मुळके जोंदूर लागी मस्त बोल रे सो चालेल तो
हा बोलत बोलत आबाल सुभाष भैया केरो तो ने आवाज बदले भाई ओसो कोणी केरो कारण बाई असो घर बनाई छे ओन दरवाजो छेनी पछो बाईन तो આપણે धोकेन जाय ओन बारा तो लायर छे पण दरवाजो छेनी दरवाजो.
हा खेती न विचार हा हा सुंदर एक घर बनाई छेनी र हा कुजार वा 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 हा
सदगुरु कने दिकील ले लेणो
हा
वही घर बजताला खोलणो ओरे बादेम तम दर्शन लीजो रे,
बोल भाई बोल.
हा हा.
पचकिल्ली केरकन सद्गुरु विना सापडे ना सोय धरावे ते पाय आधी आधी.
धरावे ते पाय आधी आधी. हवा.
आपण आधी आधी पिलिया तो लाभच काही.
एक एक ठपकारायचं ना आधी काय हरस.
सद्गुरु विना सापडे ना सोय धरावे ते पाय आधी आधी.
धरावे ते पाय आधी आधी.
जनवर पग पकडिया जन आपले मार्ग मार्ग दावणी गेले आधी दयानिधी संत ते वो संत वेताणी चले गे पचो संतेर लार लार जाणू लागे.
हवा. कळये ते संत. हवा. जाऊ लागे.
हा पचो मार्ग दखाडताणी चले गे पचो संत छ देव
हवा नाही. संत संत छे नी.
संत छ संत छ.
हवा. छ. हवा.
पण एवढी केना के उजी सद्गुरु सारखा असता पाठी राखा इतराचा लेखा पण एकेरच जर पाठी राखा वेगो तो बाकी रेन काही हानू छेनी हो.
कोण करी. छेनी छेनी.
सर्वासी करीतो सांभाळ सेरो सांभाळ करे वाळो भगवान छ.
वा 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 वा. ऊ एक छ.
देव तारे वाळो मारे वाळो एक से एक.
अलग छ. हवा.
अ एके बिना दुसरो काही एक छे नाही काही एक
हा. छे.
काही लगाते हिंडरे छाबडा.
हवा.
अ पण तम कियो ई मंदिर भाटा कते द्या केरे ते बाल तम सांभाळ रे छो वड्या भाटा घडोकला अंगाडी पच मंदिर एम गो हनुमान कते दी आयो.
हवा. हवा. हा.
हनुमान देव छ काही हनुमान देव
वा वा. तमेन मला माप वंदून काही
महाराज हनुमान देव छ काही छेनी हनुमान देव छेनी फुली मारो एम.
वंदून काही मला भक्त जाऊ. हा भक्त
भक्त ऐसे जाना जे देई उदास गेली अशा पास निवारुनी जे अशार परल वेगे भक्त वेगे जो आज गुतात आणि पडगे भक्तच हा पच भक्त ऐसे जाना जे देही उदास गेली आशा पास निवारुनी जेर आशा परली पार वेगी हाव भक्त बणगो.
वा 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 वा. वे भक्त वेगे. आबेर बी फक्तच भक्तच. हवा. हा. उदा तुम्हारी. हवा.
हनुमान भक्त छ हनुमान भक्त छ.
भक्त बणगो. हवा. आबेर फक्तच छ.
ए काही न केळ हानू हनुमान देव छे नी तम कियो भाटा ती घडे ई घडे जो कोण हनुमान वेगळो छे अनु जलम ते बराबर सूर्यान जाता आणि गलो जो कोण वेगळो छे उ वेगळो छे.
आबेर एवढी फक्त. हवा. घडे वेगळो. ऊ हनुमान वेगळो. हवा.
हा आपण ई भाटा मार देख रे छे.
आता भारत महाराज वेगळो आणि भागवत महाराज वेगळे छ आपतो.
सज्जनाची कीर्ती वाऱ्या हाती माप.
हा. वा वा.
सज्जनाची कीर्ती वाऱ्या हाती माप.
हा. वारे हाती.
वाळेन केव लागच काही वाळेन एवढी छूट करण पछे जसो मन क्या आछो छ संत हनुमान भक्त छे ओरो केनी केव लागच काही भक्त आछोच करे.
कोणी महाराज वाशेच बाई. हा हा. हवा. छ.
वा वा.
हा केर काम छे छा पण आपल्याला लागरोज मग हानू क्यू तो मन मोठो की मोठो फिटो कोई छे आता शे सारखो छे करतानी भगवान भगवान वेगळोच देव वेगळोच आणि मंदिर कोण बांधो करतानी को रामराव महाराज सेवा भाया तो बाजरमाई आपले गोरुमाई मंदिर बांधतानी चले गे.
छेनी छेनी कोई छे मोठं हवा वा वा छ छ हा चले गे ना
गोरमाटी सारू जन धोकेन जागा कोणी रे मातो टेकेन जागा कोणी रे जन सेवालाल महाराज संत सेवा भाया अवतार लीधो आणि समाजेर माई समाजेरो अंधकार बाजू कीधो.
कोणी रा कोणी रा हो वा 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 वजायो नंगारा वजायो ओतरातीच भागो कोणी खरायो रा खरायो हा काकरी झांज वजायो
भाटारो नंगारा वजायो भाटारो धुडेर शिरा खरायो धुडेर शिरा खरायो. हम बी लारे हप्ता मात पंगत खादे हमने ना आटेरो सदेर खाता रो कोणी.
खादे खादे हा हा
हा पाच किलो गोळ शिल्लक नाकन मिठो लागरो कोणी.
कोणी लागरो मार
हा પછી સેવા બાયા મને આપણે ફરક છે કોની.
आ मीठो ढेर पण उई खाता रो कोणीच
આપણે जर कोर्टेर पायरी चढेर छ कोर्टेर पायरी जर चढेर छ तो डायरेक्ट डायरेक्ट आपण चढ जाव शकाय.
हो हा हा कोणी आगड्या वकील लगावं लागे हा वकील लगावं लागे हा छ वकील छ
कोण वकील लगाणो लागी कोण वकील लगाणो लागी. वसे संत वकील छ संत जन ये संत अंग फाईल नाकिय
हो जन जे जे कन जाए हा जर फैसला भी हा
जे जे कन फाईल जाय जन जे तपासिय जन वकील वन पुरावा दिए कोणी.
हवा हानू हानू छ हा अब हानू छ हानू देव छ
आता हानू छे आता हानू छे जन मेळ लागच रे.
हा बकम लोक छ आता बी वकील जेज बकम छ
मनक्यार माई जर देव के दिने तो मनक्या जे यातच कोर्ट कचेरी भराना का आपण वर कसे जावा मरे.
हा वो तो टोपी जेज बेटो शेरो आता मारो हवा हवा
कारण आपली गाडी कोणशी रोडेन कोणी हाकाला आयचे रोडेन धीरे धीरे चाला धीरे धीरे
हा हा चेरोड हवा
कारण मनक्यार देव बळेनी ध्यानेर माई रखाडेर छ आणि आते ती देव वेताणी कोणी संत वेताणी कोणी फक्त मनक्या बळन जायचं मनक्या बळन.
हो
आणि ओनच कबीर को मानुस बनना मुश्किल होय साध कहां से होय साध हुआ तो क्या हुआ करनी करे ना कोई.
काही वा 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 वा
साधूपणेर विचार मत करो कारण तुकाराम महाराज अभंग जमा कोणी केरो बळीराम महाराज
हो हा तार मनेरचे हवा बळीराम महाराज वरू मग सध्या ओढी जोज मत हवा
किम देख रे जरो अभंग ध्यान द. ऐसे कैसे झाले बंधू कर्म करीनिया म्हणती साधू अंगी लावून या राख डोळे झाकून या करती पाप दावून वैराग्याची कळा भोग भोगी विषयांचा सोहळा तुका म्हणे सांगो किती जवळ यांची
साधू छापून वा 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 बकमच भलो आवस्तो हवा खेळू आंगेरो
संगती आंगेर प्रमाण खेळू खेर संगत करेल पच संगत करना असल से कमसल से निपती नहीं सोने की भी पीतल में छुपती नहीं.
हवा संतेर बाप हवा बापरे बकमच आवस्तो उच केरोच खरा शिको.
बाप कोणी ओवडी कोण जाय रे संतेर पुरावा, संतेर विचार, देव काही छ, देव पळो काही छ, संत पळो काही छ, मनख्या पळो काही छ.
हा ई देखणू लागत. काही छ. हा. हा.
मी आहे कोण?
कोण आहे कोण?
मी यर विचार करणो लागत.
हव मग कोण छू?
संत के क्षणोक्षणी हाजी करावा विचार, तरावा पार.
तरावया पार बहु सिंधू बहु सिंधू.
भजन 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 जर बोले लगे संत वेगे कोणी.
हवा. हे गे मा कोणी?
गायन करसी गायनसी होसी, तरी संत न होसी अरे जना.
हवा. वा.
काही संन्यास घेसी संन्यासी होसी, तरी साधू न होसी अरे जना.
काही. वा. वा वा. हवा.
संतेर पुरावा छ, संत काही वेती वच, साधू कुवच, संत कुबळ छ, एर लारेर पुरावा छ.
छ छ. वा वा वा. हा. वा वा. ई हा ई देखेल रात बरे.
मनख्या कपडा बदलायती, लट्टा बडायती, बडी बडी माळ घालेती, साधू वेणी.
हव. हा. हा. महाराज वेणी.
साधू वे काही आजो आजो नि दयाळू भजने आजो सेवा ब्रह्मचारी जय सेवालाल, जय शिवा.
वेणी.